नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. अनिल पाटील अजूनही जपतात सामाजिक बांधिलकीचा वसा, त्यांच्या पत्राने आली सार्वजनिक बांधकाम खात्याला जाग. कसलखंड ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी प्रभारी सरपंच अनिल पाटील गेले कित्येक वर्ष त्यांनी सरपंच, उपसरपंच, सदस्य अशी ग्रामपंचायतीची पदं भूषवली आहेत. त्या काळात त्यांनी अनेक विकास कामांची गंगा आणली, तर गोरगरिबांच्या खांद्याला खांदा लावून जाणारे अनेक सामाजिक कामं ते करत आहेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात त्यांचा नेहमीच हातखंड असतो. नुकताच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग भिंगारी खात्याला पत्र देऊन जाग आणून दिली. कोण सावळामार्गे रोड कॉन्क्रिटीकरणाचा झालेला आहे. या रस्त्यावरून अनेक वाहनांची मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ असते. वाहन चालक मात्र सुसाट या रस्त्यावरून जात असतात. त्याच रस्त्याच्या बाजूला कसलखंड गावात जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांना, शाळकरी, पादचारी, नोकरवर्ग यांना जीव मुठीत धरून रस्ता पार करावा लागत असे. कारण या रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्याने ही मोठी समस्या उभी राहत होती. ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली आणि तात्काळ त्यांच्या पत्राची अंमलबजावणी करत अनिल पाटील यांनी स्वतः रात्री उभे राहून स्पीड ब्रेकर टाकण्याचे काम पूर्ण करून घेतले. यावेळी त्यांच्यासोबत प्रदीप घरत, कोण ज जय मते, रोहिदास जुणघरे, तानाजी पाटील, किरण पाटील, जीवन पाटील, मयूर नाईक हजर होते. यांनी केलेल्या कामाबद्दल ग्रामस्थांकडून अनिल पाटील यांच्यावर कौतुकाची थाप पडत आहे. कोणतेही पद नसताना फक्त समाजाची सेवा करत राहणे हेच माझे भाग्य समजतो, असे माजी प्रभारी सरपंच अनिल पाटील यावेळी म्हणाले.